फोटो येतो यार, live चालू आहे.
दुसरीकडे कल्याणकारी योजनांचं काम,
थोडस कॅमेरा मागे, थोडं मागे घे ना, कॅमेरा मागे घे बस.
आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना, सगळ्यात सुपरहिट. त्याच्यामुळे
अरे अरे ये देखना, कमांडो देखना आगे खड़े, पूरा सर आ रहा है उनका.
म्हणजे मुख्यमंत्री
कृष्णा, रे कृष्णा,
बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली बेडकी
लेफ्ट से आना, लेफ्ट से आ जाओ. ते जरा खालती घ्या ना तुम्ही, माझ्या माझ्यावरती कशाला टेकाला?
आणि सुपरहिट झाली. आणि आणि अनेकांना नाही अनेकांना
कृष्णा दे मोनोपोड दे.
काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे
अरे पुढे पुढे आले ना, मग त्याच्या झाडाचा फोटो येतो.
गेल्या का
एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला.
राहिले असते बरोबर.
म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही,
ओ मावशी, थांबा ना जरा प्लीज, मध्ये नका येऊ.
एवढं साफ एकदम धुवून टाकलं तुम्ही लोकांनी.
हलवतोय.
तो कुठला साबण
ये दे, ये दे, ये दे, क्या है?
आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये
भूषण इथे मागेच उभा आहे. ए भूषण, ट्रायपॉड द्यायला.
मावशी, हलवू नका ना.
एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला, त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही कुठं गेलो ते.
तुझा ट्रायपॉड कुठे आहे? तुझा अरे भूषण, तुझा ट्रायपॉड, तुझा ट्रायपॉड कुठे आहे? आण ना, दे ना याला.
त्या चमत्कार कोणी केला?
ओ कमांडर,
लाडक्या बहिणींनी. आणि नाही, त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात.
अहो नाही, थोडं पाठवा फक्त, चेहरा येतोय तुमचा, लय चेहरा येतोय.
मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला, कुटुंबाला काहीतरी हातभार.
लाडकी बहीण योजना झाली, तीन गॅस सिलेंडरची योजना झाली, ते नाही ते झाले.
जो बेल का आधा मिला है ना, वही नीचे जा रहे थे.
एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली, वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो.
एक अभी
आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे.
बंद करना.
तो सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हातभार तर लागला पाहिजे. फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरिबी हटाव गरिबी हटाव, काँग्रेस बोलून गेली, गरीब हटला नाही, गरिबी हटली नाही, गरीब हटला. गरिबी हटली का? गरीब हटून गेला. पण आता तुम्हाला मी सांगतो, पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढले. पंचवीस कोटी हे मोठा आकडा आहे. आणि आपल्या राज्यात पण यापुढं कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये, भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी. मी नेहमी सांगत होतो, मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती, मी त्यांना सांगायचो थम्पिंग मेजॉरिटी. आता थम्पिंग पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे, नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. आता बाईट मी बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो, खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे. आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात, धन्यवाद द्यायला आलात, ऑप्शन करायला आलात, याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे. खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. असंच आपलं प्रेम.
प्रगती करायची, चौफेर प्रगती करायची. या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे. आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर
वरती फिरव थोडं.
तुम्ही खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आपले आभार मानतो. आणि हा येत आहे ते काय त्या लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे इकडे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून सगळ्यांनी तिकडे बघा, मीडियाने आमच्या तिकडे लाडक्या बहिणींकडे शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.